नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या मी आहे नगरदेवळा या गावामध्ये. इथे आपले शेतकरी जवळजवळ 2 वर्षांपासून अगदी सेंद्रिय पद्धतीने, विषमुक्त पद्धतीने केळीची शेती करत आहेत. तर ते शेतकरी कशी शेती करत आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. नमस्कार सर,
नमस्कार.
तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
माझं नाव फरीद खान हबीब खान, गाव नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
संपर्क क्रमांक?
9420384702.
तर तुम्ही किती वर्षांपासून शेती करता?
मी आता समजून घ्या 16-17 वर्षापासून शेती करतोय, पण ही विषमुक्त जी शेती आहे ही 2 वर्षापासून करतोय.
हां, मग तुम्हाला एकूण टोटल क्षेत्र किती आहे? किती एकर शेती आहे?
माझ्याकडं 45 एकर.
45. मग ती सगळी म्हणजे विषमुक्त आहे का?
हां, संपूर्ण विषमुक्त आहे.
ओके. मग आता तुम्ही रासायनिक सुरुवातीला केलेली आहे, आता विषमुक्त करताय, मग दोन्हीतला अनुभव कसा आहे तुमचा?
दोन्हीतला अनुभव असा आहे आता का मार्केट भाव जे कमी आहे मालाला, तर रासायनिक खतांचे बाजार वाढलेले आहे.
हां, बरोबर.
तर आम्ही जेव्हापासून मी आता पहिले मी वर्षाचे 12 ते 13 लाख रुपये रासायनिक खताचा पेमेंट करायचो दुकानदाराला.
हां, बरोबर.
आता तो डायरेक्ट माझा जो आहे फक्त बी बियाणाचा खर्च जातो आहे माझा तिथं 1.5 लाख रुपये. ते माझे 12 लाख रुपये वाचून गेले. आणि मला इथं जे माझ्या घरच्या गाई आहे, घरचं सर्व आहे, फक्त मला बाहेरून आपण हरभरा टाकून देतो, ते बी घरचून जातो, फक्त गुळ बाहेरून आणावं लागतं.
गुळ
काही म्हणजे वर्षाला मला आता 2.5 ते 3 लाख रुपये खर्च येतोय फक्त बस. आणि पीक पण चांगले येत आहे. आणि असं काही सेंद्रियमुळे असं काही फरक नाही पडला का बा उत्पन्न कमी येतं आहे का काही. उत्पन्न बरोबर आहे, सेम आहे, पण आपला जो खर्च आहे तो कमी होऊन गेला, कॉस्ट कमी झाली, म्हणजे त्याचे म्हणजे बेनिफिट आपल्याला बरोबर राहायला लागलं.
बरोबर आहे. हां, बरोबर.
आणि कधी रासायनिक केलं तर मग बेनिफिटचा आणि त्याचा आपला ताळमेळ बसत नाही.
नफा.
बसत नाही.
बसत नाही.
मग आता तुमची सगळी 35 ते जेवढी एकर शेती आहे त्याच्यावर सगळीकडे केळी आहेत का?
पंचवीस
नाही, बाकीचे म्हणजे आता बाकीचे वावर खाली आहेत, काही केळी म्हणजे निघाल्या त्या आता.
हां,
आता त्यांना अजून तयार करून सण तयारी चालू लावायची.
बरं, ठीक आहे. आपण ज्या शेतीत उभा आहोत ती किती एकर शेती?
ही आत्ता चालू आपण ज्या वावरात उभं आहे ते म्हणजे आपलं 10.5 एकर वावर आहे. याच्यात आम्ही आता 6,000 खोड येतं केळीचं, आणि त्याच्यात ही कपाशी 3 डबे कपाशी लावलेली आहे मी
हां.
केळीत कपाशी.
सेंटरमध्ये.
अच्छा. केळीमध्ये अंतर किती ठेवलंय तुम्ही?
5 बाय 5चं अंतर आहे आणि कपाशी पण 5 बाय 5 वर झाली ती सेंटरमध्ये. त्याच्यावर
केळीची लागवड कधी केली
केळीची लागवड 17 जुलैला केलेली आहे,
आणि कपाशी?
ही 27 ऑगस्टला.
मग आता केळीला तुम्ही खत व्यवस्थापन कसं करता, म्हणजे काय काय वापरता?
केळीला आता आमचं कसं आहे, पहिले इथं बागच होता जुना, ती पूर्ण केळीची घाण आम्ही इथंच रोटर मारून सण काही नागरटी करून सण दाबून दिली.
हा. हा.
मग त्याच्यावर बैठक म्हणजे ते मेंढीवाले असतात ना, त्यांच्यांनी त्यांना बसवून सण म्हणजे 1-1.5 महिना ते बसले इथं.
हा. हा.
आणि मग त्याला अजून नागरटी करून सरी पाडून घेतली आणि केळी लावली ठिबक करून सण. आणि त्याला मग काय ते पहिले बीजामृत केलं आणि आता एक डोस जीवामृतचा झालेला आहे याला, कपाशीला पण आणि केळीला पण.
हा. जीवामृत कसं देता, आठवड्यातून की महिन्यातून?
ते कसं आहे, आमचं क्षेत्र जास्त असल्यामुळे माझं महिन्यामध्ये फेर एकदा येतो याच्यावर.
एकदा.
आणि जास्त मग आपण असं तर काही नाही, त्याला 15 दिवसात पण देऊ शकतो.
मग आता तुम्ही खत व्यवस्थापन सांगितलं, जर एखाद्या वेळेस पिकावरती अळ्या किंवा कीटक आले असतील तर त्याच्यासाठी ते येऊ नयेत म्हणून किंवा आल्यावरती काय फवारणी केली?
होत नाम आता आम्ही त्याच्यासाठी निमोडी अर्क आहे आणि एक अग्निअस्त्र तयार करून घेतो.
हा. हा.
ते म्हणजे ते तंबाखू बिमाखू ते म्हणजे फार ते आणि एक स्पेशल व्हिडिओ करावा लागेल त्यासाठी सांगावं लागेल.
हा. हा.
हो, आणि त्या हां त्याची फवारणी पण घेतो.
मग त्याची फवारणी घेतली. मग आता असं म्हणतात की केळीला जास्त पाणी लागतं, तर मग तुम्ही पाणी व्यवस्थापन तुमच्या शेतीमध्ये कसं केलेलं आहे?
आता ही जी केळी आपण इथं उभं आहे, हिला आजपर्यंत फक्त एक दिवसाआड 1.5 तास पाणी देतोय मी फक्त.
हा. अच्छा.
एक ठिबकद्वारे 1 तास आड 1.5 तास, त्याच्यावर पाणी नाही हिला अजून.
ठिबकद्वारे.
हिला पाणी म्हणजे उन्हाळ्यात भर उन्हाळ्यात 4 तास त्याच्यावर पाणी नेणार मी. होऊन जातं, काही नाही होत.
आपले शेतकरी आहेत ते म्हणतायत की फक्त जीवामृत वापरतो, तर मग असं खूप शेतकऱ्यांचा असा प्रश्न असतो की रासायनिकमध्ये लवकर निसवड होते, सेंद्रियमध्ये उशिरा होते, तर त्याच्या बाबतीत तुमचा अनुभव काय आहे?
रासायनिक मध्ये निसोडीचं काही नाही आहे. 8.5 महिन्यामध्ये झाड निघून जातं याचं.
तुम्हाला कितव्या महिन्यात होते म्हणजे?
8-8.5 महिन्यामध्ये निघून जातं आमच्याकडे झाड. 8व्या 8.5व्यामध्ये निघून जातं.
आता तुम्ही सांगितलं की तुम्ही शेतकरी पण आहात आणि व्यापारी पण आहात, मग तुम्ही विक्री व्यवस्थापन कसं करता?
हां, विक्री व्यवस्थापन असं आहे, आमचं घरचं दुकान आहे आणि जेव्हा झाड निघतंय आपलं तर त्याला आम्ही 8 किंवा 9 फण्याच्यावर फणी ठेवत नाही.
हा. हा.
म्हणजे माल जे आहे ना एकदम याने सुपर क्वालिटीचा दिसतो, केळे पण लांबलचक असतात.
बरोबर. हा.
त्यामुळे जे व्यापारी आम्ही म्हणजे इथून फक्त आम्ही भरून द्यायचं काम करतो, व्यापारी बाहेरून येतो.
अच्छा.
तर व्यापारीला माल पसंत पडला की ते भाव ठरून जातो त्याचा.
एकरी उत्पन्न किती मिळतं?
एकरी उत्पन्न राशीवर अवलंबून असतं. आता 6,000 खोड आहेत त्याला, म्हणजे आता इथं जे या भागाची माझा अंदाज आहे कमीत कमी 28ची किंवा 28च्या आसपास रास लागायला पाहिजे. आता ते 6,000मधून तुम 5500 जरा 500 झाड बाणकोपऱ्यासोबत जाईन असं धरून सण 5500 गुणीला एक 28 करून घ्या तुम्ही, त्या
बरोबर. त्या मानाने उत्पन्न मिळेल.
उत्पन्न निघून जाईल.
आणि एकरी खर्च किती येतो?
एकरी तर आता ह्या भागाला मला जो आहे कमीत कमी 70 ते 80 हजार रुपये खर्च येईल फक्त. आणि एकरी नाही म्हणजे पूर्ण भागाला आता हे 3 एकर क्षेत्र आहे म्हणजे एकरी तुम्ही धरून घ्या 15-16 हजार रुपये.
खर्च येतो. असा किती भाव पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्याला ही केळीची शेती परवडली पाहिजे?
केळीची शेती जी आहे कमीत कमी 1700-1800ची लेवल धरली कधी भावाची तर केळी परवडून जाते चांगली. म्हणजे आपल्याला पण भाव उरतं आणि सर्व काही बरोबर राहतं, निघून जातं.
निघून जात. ही व्हिडिओ पूर्ण पाहिली असेल अशी अपेक्षा करते. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.